तीन युवक या ठिकाणी असणारे तीन तरुण आपल्या या समाजासाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी, आपल्या भविष्याच्या पुढील पिढीसाठी आपल्या जीवाची बाजी लावून या ठिकाणी इथं थांबलेले उपोषण करतायत. म्हणून मी आल्या आल्या देवाचं दर्शन नाही घेतलं, त्यांचं दर्शन घेतलं. का तर तेच आपल्या समाजाचे उद्या तारणहार आहेत, तेच उद्या आपल्या समाजाचे साहेब आहेत, तेच आपल्या समाजाला या ठिकाणी आपल्या समाजाचं उत्थान करणार आहेत आणि आपल्या गोरगरिबाच्या चुली पेटवणार आहेत. म्हणून त्यांना साथ द्या. विठ्ठल विठ्ठल. परमेश्वरराव उर्फ पप्पू केदार, अभिजित गीते आणि युवराज गौरे हे तीन युवक गेल्या दहा दिवसापासून या ठिकाणी समाजाच्या या न्यायासाठी, हक्कासाठी वंजारी समाजात अनुसूचित अनुसूचित जाती जमाती एस टी प्रवर्गातील आरक्षण तात्काळ मिळावे याच्यासाठी या ठिकाणी उपोषणासाठी या ठिकाणी बसलेला आहे. लढा खूप या ठिकाणी तीव्र झालेला आहे. शंभर टक्के यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. पण आपण सर्वांनी सुद्धा या ठिकाणी जागं राहिलं पाहिजे. जागं राहिलं तर या ठिकाणी काय होईल या अभंगाचा शब्दाशी अर्थ करतो आणि राहिला वेळ तर भावार्थ करण्याचा प्रयत्न करतो. बघा, तुकोबारायाचा अभंग आहे.